चतुरंग प्रतिष्ठान परभणीच्या वतीनं मागील 21 वर्षापासून यशवंतराव चव्हाण स्मृती व्याख्यानमाला चालवली जाते. खऱ्या अर्थानं ही व्याख्यानमाला आज महाराष्ट्रातील एक नामांकित व्याख्यानमाला म्हणून नावलौकिक पावत आहे. परभणीवासियांसाठी ही एक वैचारिक मेजवानी असते. प्रगल्भ विचाराच्या माध्यमातून या व्याख्यानमालेतून महाराष्ट्रातील ख्यातनाम राष्ट्रीय पातळीवरील, राज्य पातळीवरील विचारवंत बोलवले जातात आणि परभणीकरांना एक वैचारिक जागृतीच्या दृष्टिकोनातून आणि मेजवानी, शब्दांची, विचारांची मेजवानी यातून दिली जाते. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. प्रत्येक वर्षी या व्याख्यानमालेसाठी लोक प्रतीक्षेत असतात, श्रोते प्रतीक्षेत असतात आणि व्याख्यानमालेमधल्या या व्याख्यात्यांनी खूप सुंदर पद्धतीनं गुंफण करून, विचारांची देवाणघेवाण करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलेलं असतं. आजसुद्धा संजय आवटे हे पत्रकार यांनी आम्ही भारतीय लोक या विषयावर सशक्त लोकशाही कशा पद्धतीनं राहिली पाहिजे, टिकली पाहिजे या संदर्भाने खूप सुंदर पद्धतीने विचार मांडलेले आहेत. आम्ही परभणीकर चतुरंग प्रतिष्ठानचे आभारी आहोत. धन्यवाद.